Day118 of 365. 28 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॅबिनेट मिशननंतरच्या त्यांच्या मौनाला धोरणात्मक स्पष्टीकरण दिले. काँग्रेसशी असलेला त्यांचा राजकीय संबंध हा भारतीय राज्यघटनेच्या आकाराला दिशा देण्याचा एक मार्ग आहे, असे ते स्पष्ट केले. त्यांनी अनुसूचित जाती आणि मागासवर्गीयांना स्वतंत्र तिसरा पक्ष उभारण्याचा आग्रह धरला, ज्यामुळे त्यांना त्यांचे हक्क मिळू शकतील. लोकशाही ही नाशवंत आहे यावर भर देताना, त्यांनी दलित आणि वंचित समूहांनी राजकीयदृष्ट्या संघटित होऊन सत्ता आणि प्रभाव मिळवण्याचे आवाहन केले. दलित सक्षमीकरणाच्या त्यांच्या दृष्टिकोनाला पुन्हा एकदा पुष्टी देत, त्यांनी विद्यमान पक्षांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःला राजकीयरित्या संघटित करण्यावर भर दिला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.